दार उघड आई दार उघड. महाराष्ट्राची स्फूर्ती देवता, प्रेरणा शक्ती, स्वराज्य संस्थापक राजश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता आदिशक्ती आई तुळजाभवानी. देशातील एकावन्न शक्तिपीठ आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक श्री तुळजाभवानी देवीचे Tuljapur येथील क्षेत्र हे एक संपूर्ण शक्तिपीठ आहे. याच शक्तिपीठाचं एक रूप साकारले आपल्या ठाण्यात. त्याचीच माहिती आज आपण बघूया. आई तुळजाभवानीचे ठाण्याच्या पाचपाखाडी येथे असलेले मंदिर राज्यभरातील भक्तांचं श्रद्धास्थान आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे मंदिर खुलं करण्यात आलं. Tuljapur येथे आई तुळजाभवानीच्या मूर्तीची गाळभेट घडवून या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. शारदीय नवरात्रोत्सवात या मंदिरात मुंबई ठाण्यासह आसपासचे भाविक येत असतात. काळ्या पाषाणातूनच म्हणजेच कृष्णशिळेतून हे मंदिर साकारण्यात आले. तमिळनाडूचे सेलम, आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडी खाणीतून कृष्णशिळा आणण्यात आल्या. शिखर कळस, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारण्यात आले. काही शिळांना ठाण्यातच आकार देण्यात आलाय. एक हजार तीनशे पन्नास टन काळ्या पाषाणाचा वापर करून तेहतीस फुटांचा कलश आणि त्यासमोर नवग्रह, प्रवेश कळस, सव्वीस स्तंभ, वीस गजमुखांची आरास, मंदिरासमोर हवनकुंड, एकशे आठ देवांची दीपमाळ आदींनी सुसज्ज असं हे मंदिर साकारलंय. मंदिरासाठी हेमाडपंथी शैलीचा वापर करण्यात आलाय. ठाणे स्टेशन पासून वेस्टला अडीच किलोमीटर अंतरावर हे भव्य आणि सुंदर असं मंदिर आहे. बस, रिक्षा आणि कॅबने तुम्ही येथे येऊ शकता. स्वतःची कार असेल तर येथे पार्किंगसाठी जागाही आहे. तुम्हाला येथे आईच्या ओटी भरणीचे साहित्य मिळेल. शंभर रुपयांपासून याची सुरुवात आहे. साडीसह जर साहित्य घ्यायचे असेल तर चारशे रुपयात मिळून जाईल. मंदिराच्या सुरुवातीलाच होमसाठी एक दगडी कुंड दिला आहे. मंदिरालाही संपूर्ण दगडी बांधकाम करण्यात आले. मंदिराच्या भोवताली दगडी बांधकामात गजमुख आहेत, ज्यामुळे हे मंदिर अजूनच सुंदर दिसतंय. कळसही खूप उंचावर आहे. सकाळी सहा वाजता हे मंदिर उघडण्यात येतं. त्यानंतर देवीची पूजा, अभिषेक करण्यात येतो. साडेसात ते आठच्या दरम्यान देवीची आरती होते. त्यानंतर भाविकांसाठी हे मंदिर खुलं केलं जातं. दुपारी बारा वाजता देवीची माध्यान्ह आरती होते. नैवेद्य होतो. मंदिर दिवसभर खुलं असतं. संध्याकाळी सात वाजता सायंपूजन आणि आरती होते. रात्री दहा वाजता शेजारती करण्यात येते. त्यानंतर हे मंदिर बंद करण्यात येतं. पुन्हा हे मंदिर सकाळी सहा वाजता उघडण्यात येतं. अशी ही रोजची दिनचर्या असते.
खूप सुंदर असं मंदिर आहे, मन प्रसन्न होतं. एकदा तरी अवश्य भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या मंदिराविषयीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.